ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज मी तुम्हाला आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असते किंवा एखाद्याच्या घरात आपण गेलो किंवा आपल्या घरात पण इतरांच्या घरासारखं प्रसन्न वाटत नाही, घरातील वातावरण आनंदीमय वाटत नाही, घरामध्ये सतत आजारपण मागं, घरामध्ये क्लेश, वादविवाद, किती जरी पैसा आला तरी पुरवठा नाही, यश नाही. तर ह्या मागचं काय कारण जरी असलं तरी आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाटण्यासाठी आपल्याला नक्की काय करायचे ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही आपल्या घरामध्ये हे करून पहा. सोपे आणि साधे तोडगे माझ्याकडे आहेत, जे माझ्या गुरूंनी मला सांगितलेत, शिकवलेत आणि तेच तोडगे मी तुम्हाला सांगतोय. तसंच आमचे शिष्य परिवार, मित्र परिवार, माझे जे शिष्य मित्र परिवार त्यांना पण मी हे तोडगे सांगत असतो. तर आपण काय करायचे, दर अमावस्या व पौर्णिमेला गावरान गायचं गोमूत्र आणायचे आणि हळकुंडाची हळद, कारण हळद ही दोन प्रकारची असते, एक सहा हळकुंडाची हळद मिळते, दुसरी हळद कलरची हळद असते. तर हळकुंडाची हळद करून आणायचे. ती हळद एका वाटीत थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे, त्या गोमूत्रामध्ये हळद टाकायची आणि त्या गोमूत्राने आणि त्या हळदीच्या मिश्रणाने एकत्र करून आपल्या घरातील उंबरा पुसायचा आहे. तर घरातला जो मुख्य उंबरा आहे तो मुख्य उंबरा आपण दर अमावस्या पौर्णिमेला पुसायचा आहे. तुम्ही रोज जरी पुसलं तरी सगळ्यात उत्तम आहे. तसंच आपल्या घरामध्ये आपण फरशी पुसतो तर आपण बादलीमध्ये पाणी घ्यायचे, पाण्यामध्ये थोडं खडं मीठ टाकायचं आणि ते त्या पाण्यामध्ये विरघळून द्यायचे. आणि घर आपण जे आपल्या घरातील महिला किंवा घरातील कामगार, कुणी पण घरातील पुरुष कुणी घर पुसत असेल त्या व्यक्तीने आपलं घर आतल्या बाजूने बाहेरपर्यंत पुसत जायचे. म्हणजे आपण आतून बाहेर जायचे, घराच्या मेन उंबऱ्यापर्यंत ते पुसत पुसत जायचे आणि ते पाणी पुसलेलं परत घरात माघारी घ्यायचं नाहीये. ती नकारात्मक शक्ती आपण घराच्या उंबऱ्यापर्यंत नेलेली आहे, ती परत फिरून ती नकारात्मक शक्ती घरामध्ये आणायची नाहीये. ती नकारात्मक शक-, शक्ती ती आपल्याला ते पुसलेलं पाणी ते रोडला वाटायचे पायंदळी, ते फक्त रोडला पायंदळी वाटायचे, ते घरात वास्तूत किंवा गॅलरीत कुठं ओतू नका. त्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्तीचा प्रभाव सगळा निघून जाईल. तुम्ही हे साधे सोपे तोडगे करून पहा. मी आता हे साधे सोपे तोडगे का सांगतोय, कारण बरेच जण मला फोन करतात, पप्पा आमच्या घरात ह्या अडचणी आहेत, आम्हाला ह्या अडचणी पाहिजे आहेत, पण मला प्रत्येकाच्या अडचणी सॉल्व्ह करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही हे साधे सोपे घरगुती पहिले करून पहा. जर यातून तुमच्या अडचणी सॉल्व्ह नाही झाल्या, यातून तुमच्या अडचणीचं निवारण नाही झालं तर तुम्ही नक्कीच ओम काळेश्वर दरबारामध्ये वारजे माळवाडी, यशोदीप चौक, त्रिमूर्ती सोसायटी, ओम काळेश्वर दरबारात या, तिथं भेट द्या. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूबवरती जे काही मी साधे सोपे तोडगे सांगितल्यात ते तोडगे तुम्ही करून पहा. त्यात तुम्हाला कसं वाटतंय ते पहा. आणि नाही जर तुम्हाला हे करून जर तुमचं घरामध्ये तुम्हाला चैतन्य वाटत नाही, प्रसन्न वाटत नाही, तर तुम्ही ओमकाळेश्वर दरबारात या. तिथून पुढे मी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल. ओम काळेश्वरी.